ठाणे हे नाव ऐकले तर एकच नाव लक्षात येते, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी शिवसेनेची विचारधारा बदलल्यामुळे काही आमदारांना व खासदारांना एकत्र घेऊन शिवसेना ही वेगळी काढली. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी युती केल्याने एकनाथ शिंदे व त्यांचे सहकारी हे उद्धव ठाकरेंवर नाराज होते, म्हणून त्यांनी शिवसेना वेगळी काढली. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. काही राजकारणी लोक ठाणेला शिवसेनेचे नाक सुद्धा म्हणतात. एकनाथ शिंदे चर्चेमध्ये येण्याआधी त्यांचे राजकीय गुरु धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावावरून ठाणेला ओळखले जात होते. ठाणेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असे उमेदवार या लोकसभा निवडणुकीत उभे आहेत. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मागील दोन वेळेस खासदार म्हणून निवडून आलेले राजन विचारे हे उभे आहेत आणि महायुतीकडून ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के हे उभे आहेत. ही लढत राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के नसून ही लढत राजन विचारे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यात आहे, कारण हे दोघेही आनंद दिघे यांच्या तालमीत शिकलेले आहेत. ठाणे आर्थिकदृष्ट्या मुंबईसाठी फार महत्त्वाचे आहे, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघूया की नेमकी ठाण्यामध्ये या दोन्ही उमेदवारांपैकी कोण निवडणूक जिंकू शकतो. एकीकडे राजन विचारे सारखा अनुभवी नेता आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये लढणारे नरेश म्हस्के यांच्यामध्ये कोणाची बाजू ही भक्कम आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clear cut marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लोकसभेमध्ये राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांची पार्श्वभूमी आपल्याला जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. मुंबईसारख्या सुशिक्षित ठिकाणी एक खासदार निवडणूक लढवणे हे वाटते तितके सोपे काम नाही, म्हणून या ठिकाणी या दोन्ही नेत्यांचे राजकीय इतिहास आणि त्यांचे परिणाम जाणून घेणे आपल्यासाठी अतिशय आवश्यक आहे. सर्वप्रथम आपण राजन विचारे यांच्याविषयी माहिती घेऊया. राजन विचारे हे दोन हजार सहाला ठाणे महानगरपालिकेचे महापौर झाले होते. त्यानंतर दोन हजार नऊला विधानसभेवर सुद्धा निवडून आले होते आणि दोन हजार चौदा व एकोणावीस यावेळेस ते लोकसभेत निवडून आलेले आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजन विचारे यांनी संजीव नाईक यांचा पराभव केला होता. संजीव नाईक यांना तीन लाख चौदा हजार पासष्ट मते मिळाली होती, तर राजन बाबूराव विचारे यांना पाच लाख पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट मते मिळाली होती, म्हणजे जवळपास दुपटीच्या फरकाने विजय झाला होता. तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजन विचारे यांच्या विरुद्ध आनंद परांजपे हे उभे होते. आनंद परांजपे यांना तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे चोवीस मते मिळाली होती, तर राजन विचारे यांना सात लाख चाळीस हजार नऊशे एकोणसत्तर मते मिळाली होती. यामध्ये सुद्धा राजन विचारे यांचा दुपटीच्या फरकाने विजय झाला होता. आता नरेश म्हस्के सारख्या नेत्याविषयी बोलायचं झालं तर यांच्या मागे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हात असला तरी यांची बाजू किती भक्कम आहे हे आपण बघूया.
नरेश म्हस्के हे दोन हजार बाराला ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. दोन हजार सतराला पुन्हा एकदा ते नगरसेवकपदी निवडून आले आणि ठाणे महानगरपालिकेत दोन हजार एकोणीसला महापौरपदी निवडून आले होते. सभागृह नेतेपदी सुद्धा त्यांची निवड झाली होती. राजन विचारे यांची आकडेवारी बघता ते किती स्ट्रॉंग उमेदवार आहेत हे आपल्याला दिसून येते. ठाणे शहर बघता हे मुंबई लगत आहे आणि मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी असल्याने मुंबई व लोकल ट्रेन यांचा संबंध येतो. लोकल ट्रेनचा उपयोग ठाणेकर सुद्धा फार मोठ्या प्रमाणात करतात. तसेच मुंबईची बेस्ट बस ही सुद्धा चांगली मानली जाते. तसे बघितले तर ठाण्यामध्ये सर्व सुविधा आहेत, त्यामुळे तेथील लोकांच्या अशा मोठ्या काही मागण्या दिसून येत नाही. तिथं पुरेसा रोजगारही आहे आणि वाहतुकीसाठी उत्तम साधनही आहे. दोन्ही उमेदवार हे शिवसेनेचेच आहेत, पण त्यामधून एक उमेदवार हा फार अनुभवी आहे आणि दुसरा हा नवीन असला तरी शिंदे गटात असल्यामुळे आणि मोदींच्या नावाने व एकनाथ शिंदे यांच्या नावाने निवडून येण्याची क्षमता ठेवतो. तर पुढे बघूया जनता काय निर्णय घेईल. ठाणे लोकसभा निवडणुकीमध्ये नरेश म्हस्के आणि राजन विचारे या दोघांना आपण जर कारकिर्दीनुसार बघितले तर राजन विचारे यांना मागील दोन खासदारकीचा अनुभव आहे, पण त्या तुलनेत नरेश म्हस्के हे नवीन असल्यामुळे सुद्धा कदाचित लोकांच्या पसंतीला उतरतील का नाही हे सांगणे अवघड होत आहे. आता आपण बघूया नरेश म्हस्के यांचे सोशल मीडियावर किती फॉलोअर आहेत. यांचे फेसबुकवर चौऱ्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत आणि इंस्टाग्रामवर एक लाख तेरा हजार फॉलोअर्स आहेत. राजन विचारे यांचे फेसबुकवर एक लाख चौसष्ट हजार फॉलोअर आहेत आणि इंस्टाग्रामवर जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत. हे आकडे पाहता आपल्याला लक्षात येईल की फेसबुकवर राजन विचारे यांचे जास्त फॉलोअर्स असले तरी इंस्टाग्रामवर नरेश म्हस्के यांचे जास्त फॉलोअर्स आहेत. म्हणजेच इंस्टाग्राम वापरणारी तरुण पिढी ही नरेश म्हस्के यांना जास्त फॉलो करते. ठाणे हे मुंबईच्या लगत असल्याने तेथील विकासाला प्राधान्य देणे हे प्रत्येक खासदाराचे महत्त्वाचे काम आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही अशा उमेदवाराला मतदान करा जो नक्की या ठाणे शहराचा विकास करेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या निवडणुकीमध्ये कोणाचा विजय होऊ शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.